नमस्कार शेतकरी मित्रांनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 26 डिसेंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये अंदाजे 340 गाड्या इतकी आवक आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या भारतामधून बांगलादेशबरोबर हैदराबाद, जम्मू काश्मीर या ठिकाणी कांदा निर्यात चालू आहे. मात्र ही जी निर्यात आहे ती एकूण कांद्याच्या 1 ते 3% इतकीच निर्यात चालू आहे. सध्या पावसाळी कांदा हा अतिवृष्टीमुळं खराब झालेला आहे. त्यामुळं निर्यात करण्यायोग्य माल हा जास्तीत जास्त 1 ते 5% इतकाच आहे. त्यामुळं सध्या अशातच निर्यात करण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक जाचक अटी लावलेल्या आहेत. त्यामुळं सध्या निर्यात ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आणि परिणामी आज महाराष्ट्रामध्ये सर्वच बाजार समित्यामध्ये टॉप वन कांद्याचा जो रेट आहे सध्या तो 2100 ते 2500 रुपये चालत आहे. तर एक नंबर म्हणून गणला झालेला कांदा आहे तो 17 रुपयापासून ते 2000 रुपयेपर्यंत असा चालत आहे. तर दोन नंबर कांदा हा 1400, 1500, 1600 रुपये असा विकतो आहे. तर तीन नंबर गोलटा गुलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत विकत आहे.